कोठारबन येथील श्री.संत भगवान बाबांच्या मंदिरावरील सोन्याचा कळस चोरीस. मंडळी नमस्कार. आज आपण वडवणी तालुक्यातील कोठारबन या गावी आहोत. याच ठिकाणी श्री.संत भगवान बाबांचं मंदिर आहे. अ, गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी मंदिर आहे. जवळपास दोन हजार चार साली या ठिकाणी बांधकाम झालं आणि ग्रामस्थांचं अ, श्रद्धास्थान आहे. अ, भगवानगडाचे निस्सीम भक्त या गावामध्ये आहेत आणि याच ठिकाणी ग्रामस्थाच्या वतीने सोन्याचा कळस बसवण्यात आला होता, मात्र तो चोरीस गेला आहे. काय घटना घडली या ठिकाणी ग्रामस्थ उपस्थित आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. महाराज नाव सांगा.
उत्तम तात्याराम मुंडे.
अ, कशा प्रकारे काय घटना घडली या गावामध्ये की नेमकं सोन्याचा कळस चोरीला गेला?
घट घटना घडलेली काय माहिती. वरी आम्हाला आम्ही आमच्या घरी होतो आणि इथं दोन चार दिवस झाले.
कधी झालं ते? किती दिवस झालं?
सोमवार काय किंवा सोमवार सोमवारी
बरं. अ, याबाबत पोलीस अ, प्रशासनाच्या वतीने काय ॲक्शन घेण्यात आली?
तिथं होते ना, तर पोलीस आलते इथं, आले होते हो, येऊन गेले, बघून पंचनामा करून गेले.
आले होते. अ, सोन्याचा कळस कुठल्या स- वर्षामध्ये बसवण्यात आला होता आपल्या या ठिकाणी?
दोन हजार सोळामध्ये बसविला होता. नारळी मार पौर्णिमा, नारळी पौर्णिमा होता त्याला बसविलता, चारला नाही, दोन हजार सोळाला नारळी सप्ताह होता भगवान बाबाचा.
साधारणतः किती खर्च आला होता सोन्याचा कळस बसवण्यासाठी?
खर्च त्यावेळेस आठ लाख आला होता, आठ लाख त्यावेळेस, आठ अंदाजे बरं अकरा, हां अकरा अकरा.
आजचा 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 अकरा लाख. अ, या ठिकाणी जे काही श्री.संत भगवान बाबाचं अ, मंदिर आहे, तर आपण अ, निसिमगडाचे भक्त आहात. या ठिकाणी मोठे मोठे कार्यक्रम आपल्या गावामध्ये नारळी सप्ताह पण झाला. या ठिकाणी नामदेव महाराज शास्त्री पण उपस्थित होते. अ, हे जो कळस चोरीला गेला तर आपल्या कशा प्रकारे भावना दुखावल्या गेल्या, काय सांगाल?
आता काय लोक हवा करतात, काय म्हणतात त्याचं बरं व्हायचं नाही त्या नेणाराचं काय बा असं सराफ देतात ना लोक, भरपूर काही वाईट बोलतात नेणारला, पण काय ते काय माहिती आहे का कोण नेला काय. हो.
भाऊ नाव सांगा.
बाळासाहेब घुले.
बरं, हे जे काही घटना घडली अ, किती तारखेला अ, चोरी झाली तर?
आता नेमकी चोरी क्या- किती टायमाला झाली हे काय मेळ लागला नाही, पण दुसऱ्या दिवशी या नंतर झाले.
यात्रे दिवशी झाली की यात्रेनंतर झाली? यात्रेनंतर झाली.
पण काही लोकांनी जाऊन पुढं बघितलं, त्यानंतर
बरं, पोलीस पोलीस प्रशासनाकडे आपण काय विनंती कराल, काय मागणी कराल?
की मा- मान्य केले आम्ही, त्यांना बोललो आम्ही इथं, त्यांनी वर जाऊन बघितलं.
हम्म, हम्म. काय वाटतं पोलिसांनी कशा प्रकारे काय शोध घ्यायला पाहिजे?
का आता त्यांनी चौकशी करू म्हणले, पावती दाखवा, शोध लावू, पावती दाखवा.
हां हां.
मग त्याची पावतीची आम्ही चौकशी चालू केली. आणलेला आम्ही नाशिकहून, त्याच्या गावातले दोन तीन लोक गेलते.
हम्म, हम्म. आणण्यासाठी कोण गेलं, कोणी आणला होता? ते आहेत का आज लोक आहेत का आपल्यात?
लोक काही आहेत काही नाहीत समजा सध्या.
बरं बरं.
एक माणूस आहे आता सध्या, बळी गेलो सगळं त्यांच्या बरोबर.
हां, नाव सांगा तुमचं.
ज्ञानोबा सखाराम मुंडे.
बरं, जी काय घटना घडली आपल्या गावामध्ये तर याबद्दल अ, जे काही प्रशास पोलीस प्रशासनाकडून कशा प्रकारे शोध घ्यायला पाहिजे?
पोलीस स्टेशनाकडून जर सोळा हजार दोन हजार सोळाला घटना कळस आणला होता, अकरा हजार कळस होता आणि आम्ही जाऊ हा नाही नाही अकरा लाखाचा कळस होता, दोन हजार सोळाला आणला होता.
अकरा लाख. हम्म. हम्म.
आम्ही वळून येऊन इथपर्यंत मिरीत आणला होता. भयंकर लोक होते, लई मोठे होते. इथं आणून बसिला आणि सोमवारी संध्याकाळी कळस गेला. अशी लोक मग रातचं गाडी काळी काळी म्हणून अशी सांगितलं इथं, पण माहिती नाही कोणाला, पण वाजली म्हणून कशाला कोण बघते काय करते. मग अशा एक ठिकाणी गेला कळस.
या ठिकाणी वडव वडवणी तालुक्यातील कोठरबन या गावी जर पाहिलं तर श्री संत भगवान बाबाला मानणारं संपूर्ण गाव आहे. भगवानगडाचे मोठमोठे कार्यक्रम या ठिकाणी होतात. याच गावाने नारळी सप्ताह घेतला. पूर्ण महाराष्ट्रभर चर्चेत असणारे हे गाव आणि या गावामध्ये अ, श्रद्धास्थान असणारे आपल्या पूर्ण महाराष्ट्राचे श्री संत भगवान बाबांचं मंदिर आहे आणि याच भगवान बाबांच्या मंदिरावरील सोन्याचा कळस चोरीला गेला. यामुळे गावकऱ्यांच्या भावना मोठ्या दुखवल्या गेल्या आहेत. अ, याबद्दल वडवणी पोलीस प्रशासनाकडून अद्यापही चोराचा शोध घेण्यात आला नाही. मात्र तात्काळ या चोरांचा शोध घेण्याची मागणी या ठिकाणी ग्रामस्थाकडून केली जात आहे. गोवर्धन बडे, वडवणी, बीड.
एक दिवस तर लोकांनी जेवण केलं नाही त्या कळस गेला.